महादेवशास्त्रींचा वृत्तांत वाचताच आपल्या मनात निलयचे नाव का आले हे तुषार सांगू शकत नव्हता. तरी त्याला खात्री होती की हा तोच आहे जो त्या ठराविक ठिकाणी ती लाल खोली उघडू शकेल. राजकुंडचे वर्णन केलेला भाग भारत आणि श्रीलंकेचा मधला भाग असला किंवा थोडासा तिरका जाऊन पुढे असणारा भाग असावा. हजारो वर्षात जमिनीच्या उलथापालथीत भूभागात खूप बदल झाले होते. महादेवशास्त्री हुशार होते. त्यांनी दिलेल्या खाणाखुणा आजही लागू पडतील ही त्याला आशा होती. मग त्याला बरोबर कोणाला घ्यायचे हा प्रश्न होता. तो माणूस विश्वासू हवा. महादेवशास्त्रींच्या सहकाऱ्यांनी ज्याप्रमाणे त्या बेटावरून पहिल्या वेळेस त्यांना परत आणलं तसाच त्यालाही परत आणणारा कोणीतरी साथीदार असायला हवा होता. त्यासाठी निलय हाच एक पर्याय होता. मग तुषारने त्याला विश्वासात घेऊन सर्व सांगितलं. ते दार फक्त निलयच उघडू शकतो हे वगळले, कारण क्युरिओसिटी किल्ड the cat या म्हणीप्रमाणे व्हायचं. निलय नको ते करून बसायचा आणि त्याचबरोबर सगळं जग धोक्यात आणायचा. तुषार सामान सामानाची जमवाजमवी करत होता. ते इथूनच गाडी घेऊन निघणार होते. निघताना इतर सामानाबरोबर तुषारने एक मोठा आरसा घेतला होता. तीन दिवस प्रवास करून शेवटी महादेवशास्त्रींनी सांगितलेल्या गावाजवळ ते पोहोचले. नाविकाचं तो गाव आता अस्तित्वातही नव्हता. तिथे नुसतं ओसाड होतं. काही कोल्यांच्या झोपड्या होत्या. तसा हा भाग जास्त वावराचा वाटत नव्हता. मग तुषारने एक नाव मिळवली. त्यात एक दिवसासाठी लागणारे अन्नपाणी भरले. महादेवशास्त्रींच्या वृत्तानुसार त्या बेटावर आपल्या जगातील कोणतीच गोष्ट घेऊन जाऊ शकत नव्हतं. त्यामुळे त्यांनी फक्त निलयची सोय होईल इतके सामान घेतले. काळोख पडल्यावर ते त्या ओसाड गावात फिरू लागले. तुषारला त्या वृद्ध माणसाच्या झोपडीची जागा शोधायची होती. त्यांनी शास्त्रींना मदत केली होती. खरं तर तिथे काहीच नव्हते. नुसतं ओसाड निखुरटी झुडपे. तुषार मात्र बारीक नजरेने शोधत होता. निलय कंटाळून तिथल्याच एका खडकावर बसला आणि तुषारने तुषारचे डोळे चमकले. हे बघ निलय. निलयला काहीच दिसत नव्हते. तुषार निलय बसलेल्या खडकाकडे पाहत होता. अरे तू बसला आहेस ना, तो खडक नाही, ती फार जुनी गावाची वेस आहे. अशी वेस गावाच्या शेवटी असायचीच. म्हणजे त्या गावाची झोपडी इथेच असणार. तुषार काही पावलं चालून एका ठिकाणी बोट दाखवत म्हणाला. तुषारकडे काही आधुनिक उपकरणे होती. ती त्यांनी स्वतः बनवून घेतली होती. ती त्याला अनेकदा उपयोगी पडत. ती दिसायला छोटी मात्र खूप कामाची असतात. अशाच एका उपकरणाने त्यांनी जमीन खोदायला सुरुवात केली. त्या माणसाच्या झोपडीची जागा खोदून तुषारला काय मिळणार हे निलयला समजत नव्हते. इतक्या हजार वर्षांनंतर काय राहिले असेल शंकाच होती. तरीही तो बघत बसून राहिला. हळूहळू खड्डा मोठा होत होता. इतक्यात तुषारने जोरात हाक मारली तसा तो धावत गेला. पाहतो तर काय, त्या जागी एका घराचे अवशेष होते. इतकंच नाही तर त्या झोपडीखाली छोटे तळघर होते. त्याचे दार अजून शाबूत होते. जरा जरा जोरात जोर देताच ते उघडले. तुषारने मेणबत्ती पेटवली. ते खाली गेले. ती एक अगदीच छोटी खोली होती. त्यात जुने सामान होते. कपड्यांच्या तर चिंध्या झाल्या होत्या. जुने मासे पकडण्याचे गळ, जाळ्या असे सामान होते. मग तिथे भिंतीत एक कोनाडा होता. नीट पाहिलं नसतं तर दिसलाच नसता. त्यात एक हस्तिदंती पेटी होती. ती घेऊन ते बाहेर आले. माती पूर्वीसारखीच केली. ते घेऊन त्यांना नावेत आले. त्यात एक छोटी केबिन होती. ती अगदीच नावाला होती. तरीही डोळ्यांवर छत तर होते. त्यांनी मेणबत्तीच्या उजेडात ती पेटी उघडली. त्यात काही लेख होते. ते अतिशय पातळ धातूच्या पत्र्यावर लिहिलेले होते. नीट पाहिल्यावर तो धातू चांदी आहे हे त्यांच्या लक्षात आले. तो लेख दुर्मिळ वाणीत होता. निलय दमून झोपून गेला. तुषार लेख वाचू लागला. त्या लेखात नरकद्वाराची माहिती होती. राजकुंडावर त्या द्वाराचे एक टोक होते. प्रथम त्या बेटावर जाऊन पुढील मंत्र ठराविक लयीत बोलले की ते दार उघडून त्यात अडकलेले जीव मोकळे होतील. त्याच क्षणी दुसऱ्या टोकाचेही द्वार उघडेल आणि मग त्यांना कोणीही थांबवू शकणार नाही. विशिष्ट जन्मतिथीवर जन्मलेला राजलक्षणी देखावा, निळे डोळे असलेला तरुण ते दार उघडू शकेल. राजकुंडावर असे रहस्य आहे की ज्यामुळे ते द्वार उघडण्याच्या क्षणी जर बंद केले तर पृथ्वी वाचू शकेल पुढील पाच हजार वर्षांनी तर ते द्वार उघडण्यासाठी असलेला मंत्र होता. तुषारने परत परत तो लेख वाचून काढला. पुढे तो मंत्र तो कसा वाचायचा याची माहिती होती. मग ते द्वार उघडणारा तरुण दुसरा तिसरा कोणी नसून निलय आहे ही त्याची खात्री पटली. कारण निलय राजलक्षणी, देखणा आणि निळ्या डोळ्यांचा होता. म्हणूनच त्याला निलय हे नाव ठेवले होते. हा निलय नक्की महाराजांच्या वंशातील असावा, ज्यामुळे त्याच्यात हे सर्व गुण आले. मग तुषार झोपला. तुषार गाढ झोपताच निलयने उठून ती पेटी उघडवली व तो लेख वाचला. अंधारातही त्याचे निळे डोळे चमकत होते. त्याला त्या बेटावरचा खजिना हवा होता. चार दिवसांपूर्वीच जेव्हा तुषार सामान आणायला बाहेर गेला होता तेव्हा एक साधू आले होते. त्यांनी नाव दुर्वासनाथ होते. त्यांनी निलयला राजकुंडावरील खजिन्याबद्दल सांगितले. जर त्यांनी राजकुंडावर जाऊन ते द्वार उघडले तर तो अपार संपत्तीचा मालक होईल. या द्वाराचे दुसरे टोक म्हणजेच त्याचा वाड्यातला दरवाजा होता. दुर्वासनाथांनी निलयला दुर्मिळ वाणी कशी वाचायची हेही सांगितले होते. ती गोष्ट तुषारला सांगणार नव्हता. निलय तुषारच्या मागोमाग जाणार होता. एकदा हा एकदा का त्या बेटावरील द्वार उघडले की मग त्याच्या नावेची गरज भासणार नव्हती. कारण ते कडक त्याच्या तळबीडच्या वाड्यात निघणार होते. दुसऱ्या दिवशी सूर्योदय होताच ते पूर्वेकडे निघणार. तुषारकडे कंपास होता. त्यामुळे चुकण्याची शक्यताच नव्हती. मध्येच बारा वाजताच त्यांनी खाऊन घेतले. एक जण आराम करत होता तर दुसरा नाव चालवत होता. हळूहळू सूर्योदय मावळतीकडे झुकायला लागला. निलय आरसा ठराविक कोनात ठेवला. मग दोघेही आरशाकडे पाहू लागले. तुषारने निलयला सूचना देऊन ठेवल्या होत्या. काही झालं तरी दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयाला आरसा परत याच कोनात असाच आला पाहिजे. निलय सगळ्याला हो म्हणत होता. परंतु त्याच्या मनात काही वेगळेच चालू होते. मग अचानक आरसा धूसर दिसू लागला. समोर पाहताच एक बेट नजरेसमोर साकार झाले. काय होणार हे माहिती असूनही निसर्गाचा हा चमत्कार पाहून दोघेही अवाक झाले. तुषारने पोहण्याचे कपडे घालून उडी मारली व पोहत पोहत तो समोरील बेटाकडे निघाला. तो बेटापर्यंत पोहोचताच निलयनेसुद्धा उडी मारली आणि बेटाकडे निघाला. निलय बेटावर पोहोचताच सूर्य पूर्ण मावळला. नीट अंधार पडेपर्यंत निलय इथेच थांबणार होता. रात्र आज रात्री एक वाजता दार उघडायचे होते. बाहेरच्या जगातील आणि या बेटावरील तिथी वेगळ्या होत्या. ही गोष्ट तुषारच्या लक्षात आली नव्हती. तो आपल्या हातात अजून वेळ आहे असेच समजत होता. तुषार या खडकाळ बेटावर उतरला. क्षणभर विश्रांती घेण्यासाठी थांबला. शास्त्रीने वर्णन केल्याप्रमाणे तिथे खडकात कोरलेले भयानक चेहरे होते. ते पाहून तुषारच्या अंगावर काटा आला. ते बेट नक्की मानवनिर्मित नाही असे त्याला वाटले. शोधता शोधता तो निघाला. खूप वेळ शोधल्यावर त्याला ते द्वार सापडले. त्याने हाताने त्यावरची माती साफ केली. परंतु त्या द्वारावर फक्त शास्त्रीने सांगितलेला लेखच होता. मग ते द्वार बंद करण्याचा मार्ग कुठे सापडेल त्याला काहीच समजेना. इथे त्याच्या शक्तीही क्षीण झाल्यासारख्या वाटत होत्या. तो सारखा त्याच्या गुरूंचे स्मरण करत होता. चालत चालत ते द्वार दरवाजाच्या विरुद्ध दिशेला गेला. तिथेही मोठे दगड होते. ते नीट झाडांच्या आकाराला कापलेले होते. रात्र वाढत चालली होती. तो जीव तोडून शोधत होता. तिथे स्वच्छ चंद्रप्रकाश होता. त्यामुळे त्याला नीट दिसत होते. चालत तो पुढे निघाला. त्या द्वारापासून आला तो जरा अंतरावरच आला होता. ती जागा वेगळीच होती. झाडांच्या आकाराचे दगड एका वर्तुळात उभे होते. तुषार वर्तुळाच्या आत जाऊ लागला तशी जागा लहान लहान होत गेली. तो एखाद्या भूलभुलैयात वाटत होता. आता जाताना तुषारला एक छोटेसे देऊळ दिसले. त्याने आत जाऊन पाहिले तर त्यात विष्णूंची मूर्ती होती. म्हणून त्या ठिकाणाचे वातावरण वेगळे आणि पवित्र वाटत होते. तुषारने मूर्तीला मनोभावे नमस्कार केला आणि जगाला व जगावर येऊन घातलेले ते संकट दूर करण्याची शक्ती दे अशी प्रार्थना केली. मग त्याने आपला शोध चालू केला. थोड्याच वेळात त्याला जोरजोरात मंत्र पठणाचा आवाज येऊ लागला. काय होतंय हे लक्षात यायला काही वेळ लाग गेला. मग तो धावतच त्या लाल खोलीच्या दरवाजाकडे निघाला. पाहतो तर काय, निलय त्या दरवाजाजवळ उभा राहून मंत्रपठण करत होता. तुषारला काय होतं याचा अंदाज आला, पण आता उशीर झाला होता. ते दार उघडायला सुरुवात झाली होती. तुषारने निलयला आणून मोठी चूक केली होती. आता पश्चाताप करून काही उपयोग नव्हता. नक्कीच निलयला कोणीतरी भरीस पाडले असणार याची त्याला कल्पना आली. समोरचे दार हळूहळू उघडत होते. महादेव शास्त्रींनी ते दार बंद करण्याचा मार्ग माहीत झाला होता. तसाच तो तुषारलाही समजला होता. शास्त्री परत येऊ शकले नाहीत. त्यांना आपला प्राणत्याग येथेच करावा लागला होता. त्यांना याची पर्वाही नव्हती. आपण इतके महान आहोत का? तुषारच्या मनात खळबळ माजली होती. माझा बाळा, चल पुढे, मी आहे तुझ्याबरोबर. आता माघार घेऊ नकोस. मी एक सामान्य मानव होतो, तरीही मी आपल्या लोकांना वाचवले, महत्त्वाचे मानले. तुझ्यात तर अलौकिक अलौकिक शक्ती आहे. तुझ्यासोबत तुझे गुरु आहेत. आता मागे वळून पाहू नको. लक्षावधी लोकांचे जीवन महत्त्वाचे की तुझे हा विचार कर. एक आवाज त्याच्या मनात घुमला. मनावर आलेले म मभळ दूर सरले. तुषार युद्धासाठी तयार झाला. मग तो धावतच दाराजवळ आला. आधी त्याने मंत्रपठण करणाऱ्या निलयला दारापासून दूर ढकलले, नाहीतरी पहिला बळी त्याचाच गेला असता, जसा महाराजांचा गेला होता. तो बेभान अवस्थेत होता. तुषारने ढकलताच तो बेशुद्ध झाला. तुषारला त्याच्याकडे लक्ष घ्यायला वेळ नव्हता. मग तुषार दार आणि बाहेरचं जग यामध्ये स्वतः भिंत बनून उभा राहिला. तो विष्णूंच्या देवळात गेला असताना त्याला विष्णू सहस्रनामानेच तो दरवाजा बंद होईल हे तेथे ढकललेल्या चित्रातून समजले. जिथे विष्णू सहस्र जप होतो तिथे स्वतः विष्णू असतो आणि तोच त्या दरवाजातून बाहेर पडणाऱ्या जीवांना थांबवू शकणार होता. तुषारने समोर पाहिले. समोर साक्षात नरकलोक होता. खोलखोल जागा होती. सर्वत्र रक्ताच्या नद्या वाहत होत्या. त्यातून भयानक असे दिसणारे प्राणी फिरत होते. उकळत्या लोहाद्वारे सर्वत्र रक्त उसळत होते आणि प्राणी माणसांना बांधून पेटत्या आगीत ढकलत होते, तर काही त्यांना क्षणभर प्रचंड उष्णता वातावरण होते. जर आपण पृथ्वीवर वाचलो नाही तर पृथ्वीची काय अवस्था होईल हे पाहून तो बेचैन झाला. त्याचा निश्चय अजून पक्का झाला आणि तो पाय रोवून उभा राहिला. त्याने मोठ्या आवाजात सुरुवात केली, ओम शुभ भरंभर विष्णू शनीश्वर चंबुंडे. तो न थांबता अखंड बोलत होता. समोरच्या उष्णतेच्या झळा त्याला लागत होत्या. त्यासमोर मानवसदृश प्रचंड जीव साकार होता. लवकरच ते त्याच्या जगात प्रवेश करणार होते. ते अत्यंत प्रचंड होते. त्याने रूप तुषारचे विष्णू मंदिराच्या भिंतीवर काढलेल्या चित्रात पाहिले होते. तरीही त्याला थरकाप होत होता. त्याच ठिकाणी त्याला खंजीर मिळाला होता. तोही आता त्याच्याजवळ होता. तुषार अखंडपणे विष्णुसहस्त्रनाम जपत होता. त्याला ज्याप्रमाणे समोरचे ते जीव जाणवत होते त्याप्रमाणे त्याला आपल्यासोबत असलेल्या शुभ शक्तीसुद्धा जाणवत होत्या. त्याचे शुभ महादेवशास्त्रींचे आत्मा. त्यांनी आज आजपर्यंत केलेल्या तपश्चर्या पणाला लावली होती. तरीही तो थकला कारण त्याच्या मानवी शरीराला शेवटी मर्यादा होत्या. तो मनोमन विष्णूंचा धावा करत होता. इकडे पाताळातून वर येणारे ते प्राणी जवळजवळ येत चालले होते. तुषार बेशुद्धीकडे होता. आपली मर्यादा संपली हे त्याला समजत होते. मग जगाच्या खंजिराने त्याने दारावर बाहेर रेषा आखली. इतक्यात ते जीव दारापर्यंत येऊन पोहोचले. त्याच क्षणी तुषार कोसळला. कोसळताना त्याला आकाशातून एक शुभ्र प्रकाश त्या दारावर पडताना दिसला आणि ते द्वार बंद झाले. श्रीविष्णू त्यांच्या मदतीला आले होते. वाईट वेळ सरली होती. एक सुंदर सकाळ झाली होती. तुषारला निलयच्या हाकांचा आवाज येऊ लागला तेव्हा त्याने कष्टाने डोळे उघडले. दुपार झाली होती. कधीपासून तुला हाक मारतोय. घाबरलास ना मला? निलय काळजीने बोलत होता. तुषार उठून बसला. समोर त्याचा घाबरलेला निरागस मित्र निलय होता. ज्याच्यावर तो मनापासून प्रेम करत होता. रात्रीचे निलयचे मंत्रपठण करण्याचे रूप पाहून तुषारच्या अंगावर काटा आला. कोणत्या भयानक संकटाला त्याने आमंत्रण दिले होते ही त्याला कल्पनाच नव्हती. तुषार उठल्यावर त्याने अपराधी चेहऱ्याने त्याची माफी मागितली. त्याला दुर्वासनाथांनी कसं भरीव पाडलं हेही त्याने सांगितलं. पण एक सांगू तुषार, हे दुर्वासनाथ इतकी हजारो वर्षे कसे जिवंत राहिले? निलयने विचारले. निलय, आपण जसे देवाचे भक्त आहोत तसे दुर्वासनाथासारखे लोक या वाईट शक्तीचे भक्त आहेत. या जगात चांगले आणि वाईट दोन्ही शक्ती आहेत. महाराजांना भेटलेला दुर्वासनाथ हा नसेलच. तेच नाव घेऊन ती परंपरा, त्याचे विश्व चालत असतील. कोण आहे असे मी नाव सोडून आलो आहे. आपण जाणार कसे? मला वाटतं की हा दरवाजा उघडला की मला खजिना मिळेल. मग आपण पलीकडे आपल्या वाड्यावर लाल खोलीतून बाहेर निघू. मग नावेची काय गरज आहे? आता काय ते करायचे? हे बघ निलय, आपल्याला देवच मार्ग दाखवेल. चल आपण जिथून या बेटावर प्रवेश केला तिथे जाऊन थांबू. दोघे निघाले. आता ते बेट तुषारला परकं वाटत नव्हतं. जाताना त्यांनी प्रचंड दगडी. त्याच्या चेहऱ्यावरील क्रूर भाव आता त्याला मुग्ध झाल्यासारखे वाटत होते. ते काठावर येऊन थांबले. समोर धुकं होतं. ना समुद्र ना बाहेरील जगातील काही खूण. तुषारने मनापासून श्रीविष्णूंना आवळले.
इकडे त्यांची नाव तशीच उभी होती, परंतु आरसा पडला होता. इतक्यात समुद्राच्या प्रचंड लाटा उसळू लागल्या. खूप उंच आणि एका मोठ्या लाटेवर मावळतीच्या सूर्याचे किरण पडले आणि ते बेटावर प्रतिबिंबित झाले. बेट बाहेरच्या जगासाठी साकार झाले. त्याच क्षणी तुषार आणि निलयने पाण्यात उड्या मारल्या. ते पोहत नावेकडे निघाले. समुद्र काहीच काहीच झाले नाही असा शांत झाला. तुषारने पोहतानाच मागे वळून पाहिले. बेट अदृश्य झाले होते. ते नावेवर आले. कपडे बदलून खाऊन घेतले. तो दार उघडण्याचा मंत्र असलेली पेटी तुषारने खोल समुद्रात सोडून दिली. मग ते किनाऱ्याकडे निघाले. तो वाड्यावर आले. आराम केला. दुसऱ्या दिवशी पाहिलं तर तो लाल दरवाजा तसाच होता. निलयचा प्रश्नार्थक चेहरा पाहून तुषार म्हणाला, जगात काही गोष्टी अविनाशी आहेत. त्यातलाच एक दरवाजा आहे. तो तसाच राहणार. मग तो परत उघडणार उघडला जाण्याची शक्यता आहे ना? काही हजार वर्षांनी का होईना. निलय बोलला. हो नक्कीच निलय. तो परत उघडण्याचे प्रयत्न होणारच. त्यावेळी ते थांबवायला आपण नसू, पण कोणीतरी असेलच ना? दोन हजार वर्षांपूर्वी महादेवशास्त्री होते. आता मी आहे. नंतरही कुणीतरी येईलच आणि मग ते दार उघडणारा निलयसुद्धा असेलच ना दोन हजार वर्षांनी. निलय बोलला. दोघेही खूप हसले. तुषार आणि निलय यांच्या कामात व्यत्यय झाले. निलय सर्व विसरूनही गेला, पण तुषार नाही. कारण त्याला विष्णू मंदिरातून भेट मिळालेला कंठ त्याच्या गळ्यात होता. तो त्याला ही जाणीव देत असे की पुन्हा जेव्हा या जगावर ते दार उघडण्याचे संकट येईल तेव्हा तुला परत यायचे आहे. दोन हजार वर्षांनंतर झारा आणि झेन समुद्रात फिरत असताना झे झेन बॉक्स आलाय वाहत पाहू या काहीतरी लिहिलेलं सिल्वर फाईल्स कोणती लॉगिन होती ती दुर्मिळ वाणी. हे जुनी भाषा मी स्वीकारतो तुम्हाला वाचायला. एक साधू हात जोडून म्हणाला, नमस्कार, मी दुर्वासनाथ. हा लेखात एक मोठ्या खजिन्याचे रहस्य आहे. झेनचे निळे डोळे ही गोष्ट ऐकून चमकले. कथा समाप्त. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.